तर गाईस, आता आम्ही आलो आहोत एकवीस दिवसाचे गणपतीचे पाय पडायला. तर आता शैलेश नानाकडे आलेलो आहोत, त्यांचे एकवीस दिवसाचे गणपती आहेत आणि आता भजन पण आहे आपण येणार यांचा. तर आता बघू, आता पुरं आवडलं तर लाईक नक्की करा. तर आता चला.
अरे बरं, बाराचा टाइम काय होय, अकरा टाइम. एक भजन असलं ठीक असतं. आता कसं बाहेर फायदा ना आपण कलाकारांना.
तर गाईस, आता इथे जसं का तुम्ही बघू शकता, आता भजनाची तयारी चालू झालेली आहे. सगळेजण आता बसलेले आहेत. तर माईक बिक करत आहेत, लावत आहेत, कनेक्ट करत आहेत.
तर गाईस, आता बाप्पाची आरती चालू होणार आहे, तर चला आता आपण पण सामील येऊया.
जास्त जास्त
तर गाईस, आता जसं का तुम्ही इथं बघू शकता, आता इथं जेवणाची तयारी चालू झालेली आहे. सगळे आता वधूची मंडळी जेवायला बसलेली आहे.
सावकाश जा, सावकाश आला तर सावकाशच जा, काही नका. नाही ना, जावाला आणखी.
हाय गाईस, आज आहे माझ्या दादाचा बड्डे. एटीन वर्ष झालेला आहे तो दादा आता. आता चला, आता बड्डे बॉयला दाखवतो. चला आता तुम्ही बघा आता तरी चला.
अरे नाही, ऍक्च्युली भारी दिसतं.
खालशी.
मग केस बी बांधायची होती जराशी जराशी.
मध्ये जाम प्रगती केली.
हाय, उद्या पेपर आहे.
मला टेन्शन, मला टेन्शन.
तुला जावायचं देवाला.
आणि इथं आता सगळे मोठे जण बसलेले आहेत, मीटिंग चालू आहे इथं. तर इथं सगळे लेडीज बसलेले आहेत, मीटिंग चालू आहे लेडीजची.
तर गाईस इथं सचिन तेंडुलकर बघू शकता तुम्ही, यो सचिन तेंडुलकर आहे.
अरे कपाट
तर गाईस आता केक कटिंगचा टाइम झालेला आहे आणि ज्याचा बर्थडे आहे तोच अनबॉक्सिंग करत आहे केकची.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
आता सांग उद्या पप्पाला ऑपरेशनला न्यावं.
मला बिले जेवल्या आईचा पोरी जेवला.
सगळ्यांनी नारळ हार घेऊन
त्यांच्या ऐकायला यायला मला काय बोलणार.
सगळं मोठा मोठा नारळ आला, आता ऑपरेशन करायचं पप्पांचं.
तर गाईस आता केक कटिंगचा टाइम झालेला आहे आणि ज्याचा बर्थडे आहे तोच अनबॉक्सिंग करत आहे केकची.
भाई का बर्थडे, भाई का बर्थडे.
आता सांग उद्या पप्पाला ऑपरेशनला न्यावं.
मला बिले जेवल्या आईचा पोरी जेवला.
सगळ्यांनी नारळ हार घेऊन
त्यांच्या ऐकायला यायला मला काय बोलणार.
सगळं मोठा मोठा नारळ आला, आता ऑपरेशन करायचं पप्पांचं.
इथं माखो झालेला आहे गाईस बर्थडे बॉयला माखोलीला आहे इथं खूपच. दिदूनी इथं माखोलीला आहे.
ए चला खावाला पहिले पुरू दे आता. या या
माझी साईड चांगली.
अरे त्याला मध्ये ठेवा, त्याचा बर्थडे.
या या या. अरे सगळ्यांच्या पाया पडायचा. राहू दे राहू दे.
घे घे
पाय दो कापून.
पाय घे.
अरे वा, सेम सेम आहेत.
सेम सेम आहे.
ज्याच्या फोन मध्ये फोटो ते प्लीज सेंड करा नंतर.
मी शूटिंग.
रे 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 रे. ऋषभ दादा आला.
दादा ये तुम्ही.
मुद्दाम
ये ये
मुद्दाम करताय. तुझा नको, तुझा व्हेज मध्ये बर्थडे.
पहिला पावती पडो फिर आगे
इकडे इकडे.
आमच्या गाडी.
बापू.
जावाना.
पार्लेजी आहे. पार्लेजी. बस झाली, घे आता किती सारखा तिथे आहे ना एवढे मोकळे. मी बाजू बाहेर बसू का?
टाकले घ्यायला.
ये.
जा तिला घे, जा वाढायला घे जा.
ये, आपण बसूया रूम मध्ये.
तर आता सगळे लेडीज आता बसलेल्या आहेत जवळला, जेंट्सचा झालेला आहे.
जिल्हो पक्का होता पटांका पडला.
तयारीशी झालं वाटतं.
त्याला तर पहिलाच त्याला यायला केलं ना, पण त्याच्यामुळे तो जास्त वेळ लागला. त्याला बरोबर त्याला मी
बस का असं काय तिथं बसतं ना?
आता चला, आता सर्वांची घेतात, आपल्याला काय माहित?
अरे पण खुर्ची मम्मीला वाढून दे.
तिला खाली टाट देत रे का?
कांद्याची भाजी कोणाला पाहिजे?
कशी बरं टाट दे. कशी बरं टाटा शर्मिला टाटा.
चिकनचा रस्सा आहे, चिकनचा रस्सा आहे.
हो, चिकन. आणि ऐकतं काय आम्ही कोणाला सांगणार सांगत.
तो याची बाजूची आहे ना.
ए कधी वाजता शेंगडा ऑपरेशन आहे?
पहिले केला बोलतो साडेतीनला, नंतर परत केला तर सकाळी पण.
नाव
ते मला दे ना तो.
ते
जास्त गोड नाही ना?
ते नवऱ्याने अठराशे अठरा हजाराचे घेतलं.